नमस्कार, नवीन व्हिडिओमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. हे बघा, माझे केस किती सुंदर झालेले आहेत, हेल्दी, शायनी, सिल्की, वाव किती मस्त दिसत आहेत. डॅन्ड्रफ पण कमी झालेला आहे, फ्रीज पण कमी झालेला आहे. हे सगळं माझ्या ह्या मॅजिक ऑइलमुळे झालेलं आहे. आणि ते कसं बनवायचं ते मी तुम्हाला सांगणार आहे. हे मी लोखंडाची कढई घेतलेली आहे, त्याच्यामध्ये एक वाटी मी खोबरेल तेल टाकलेलं आहे पॅराशूटचं आणि 1.5 वाटी मी हे मोहरीचं तेल घेतलेलं आहे. हिवाळ्यासाठी हे तेल आपल्या केसासाठी खूपच उपयोगी आहे. यामुळे आपल्या केसांना खूप छान मॉइश्चर मिळणार आहे या तेलामुळे. आणि मोहरीचं तेल तर खूपच छान असतं आपल्या केसांसाठी. हे आवळा घेतलेले, 7-8 आवळे घेतलेले आहेत, त्यातल्या बिया काढलेल्या आहेत. मेथीदाणा, कलोंजी पण टाकलेले आहे. हे कट करून टाकायचं. हे कढीपत्ता, कढीपत्ता तर मॅजिक आहे आपल्या केसांसाठी. तो जर आपण रिकाम्या पोटी रोज 4-5 पानं जर खाल्ली ना त्याची, तरी पण खूप फायदा होतो आपल्या केसांना त्याचा. हिवाळ्यामध्ये बऱ्याच जणांना केसांच्या खूपच समस्या असतात, केस गळणे, डांड्रफ होणे या प्रकारच्या. तर हे सगळं याच्यामुळे सगळं थांबणार आहे. तुम्ही पण खुश होताल जर तुम्ही हे बनवून वापरलं तर. मला नक्की कमेंट करून सांगा. मी असेच आता घरगुती उपाय माझ्या चॅनलवरती घेऊन येणार आहे आणि ते जर बघायचे असतील तर तुम्हाला लाईक आणि सबस्क्राईब करायला पाहिजे माझं चॅनल. आता हे थंड झाल्यावर मी गाळून घेणार आहे. त्यात मी जास्वंदाच्या फुलांचे पानं पण टाकलेले आहेत, त्या जास्वंदाची फुलं पण टाकू शकतात. तर हे ऑइल कसं लावायचं ते पण मी पुढे सांगणार आहे. आणि हे आठवड्यातून 2 वेळेस यूज करायचं आहे, नक्कीच तुम्हाला त्याचा फरक दिसेल. आणि हे 1 महिना यूज करायचं आहे. आणि जर हे ऑइल यूज करताना दुसरं ऑइल, कुठलंच ऑइल वापरायचं नाही, तरच तुम्हाला फरक कळेल की याचा किती फरक आपल्याला पडलेला आहे, तरच कळेल आपल्याला. तर हे ऑइल आता थंड झालेलं आहे आणि मी हे गाळून घेणार आहे. आणि जे उरलेलं वरचं जे आहे मी ते मेहंदीमध्ये यूज करणार आहे. मी उद्या केसांना मेहंदी लावणार आहे. ते कसं यूज करायचं ते मी तुम्हाला व्हिडिओमध्ये नक्की दाखवेल, तो पण व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. हे आता मी काचेच्या बॉटलमध्ये गाळून घेत आहे. आता ते कसं लावायचं ते पण मी पुढे सांगणारच आहे. हे बघा, आता हे पूर्ण गाळून घेतलेलं आहे. खूप छान झालेलं आहे, त्याचा स्मेल पण खूप छान येत आहे. खूपच हेल्दी झालेलं आहे, हे आपल्या केसांसाठी छान झालेलं आहे. तर तुम्ही नक्की ट्राय करावं असं मला वाटतं. हे बघा, आता हे पूर्ण असं केस खाली मान खाली करून पूर्ण उलटे केस उलटा कंगवा फिरवायचा आहे आपल्या केसांवरती पूर्ण असे विंचरून. हे बघा, माझे केस एवढे तुटलेले आहेत. मला पण असं केस माझे पण गळत होते हिवाळ्यामध्ये, पण मला असा प्रॉब्लेम होतो, म्हणून मी आता 2 वर्ष झाले मी असं ऑइल बनवते हिवाळ्यात. हे ऑइल मी आणलेलं आहे थोडंसं गरम करून. हे असं आपल्या बोटांनी असं पूर्ण केसांना पूर्ण लावून घ्यायचं व्यवस्थित. हे बघा, असं लेंथला पण लावायचं आहे.
व्यवस्थित लावून घ्यायचं. मी मागच्या वर्षी पण हे तेल बनवलं होतं, तेव्हा पण खूप छान रिझल्ट आला होता. खूप मस्त मस्त आहे तेल, तुम्ही नक्की ट्राय करून बघा. मस्त अशी चांगली अशी मसाज करून घ्यायची आपल्या आपल्या बोटांनी आणि केस बंद पॅक करूनच बांधूनच आपल्याला झोपायचं आहे. मी हे रात्री लावलेलं आहे आणि मी सकाळी केस धुणार आहे. हे केस धुण्याच्या 1 तास अगोदर लावलं तरी चालतं. आता हे सकाळी मी केस धुण्याच्या अगोदर पण एकदा विंचरून घेणार आहे. त्यामुळे काय होतं, हे केस नंतर आपले गळणार नाहीत, बाथरूममध्ये केस धुताना जास्त तुटणार नाहीत, म्हणून मी आंघोळ करण्याच्या अगोदर पण एकदा केस विंचरणार आहे उलटे करून. हे असं केस विंचरणं खूप गरजेचं आहे. मी नेहमी असंच 10-12 वर्ष झाले मी असेच केस विंचरते. माझे केस खूपच छान आहेत असं सगळेजण म्हणतात. हे बघा, आता माझे केस पूर्ण विंचरून झालेले आहेत आणि तुम्हाला मी दाखवते नंतर कसे मी आंघोळ करून आल्यानंतर हे बघा आता कसे सुकलेले आहेत, पूर्ण मस्त झालेले आहेत, खूप छान झालेले आहेत बघा, आणि एकदम सॉफ्ट पण झालेले आहेत. तर तुम्ही पण नक्की ट्राय करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करायला विसरू नका. Thank you. Video शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप thank you.